तो मार्गी लावल्यामुळे विद्यार्थ्यांचं होईल.
हो. सोपे प्रश्न असतात आपल्याकडे, उगाच कठीण करून ठेवतात.
सध्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतो.
हं?
स्पर्धा परीक्षेची तयारी करतो.
स्पर्धा परीक्षा नाही, ते करा तुम्ही, त्याबद्दल नाही आहे.
हम्म. म्हणजे
मी काही तुम्हाला मुलं सांगेन की ज्यांनी काही चांगले प्रयोग केले कृषीमध्ये, कळलं का? तिथे जाऊन एकदा जरा व्हिजिट देऊन या.
अवश्य सर.
हां, चांगले प्रयोग केले कृषीमध्ये. आणि म्हणजे माझ्याकडे तुम्ही मराठवाड्यातले असेल,
हो हो सर.
तुम्ही काय नवीन प्रयोग बियोग करता का कृषीमध्ये?
अजून तर नाही.
कारण काय काय मला कळायचंच नाही सर, मला धरलाय का सोडलाय? इतकी घाणेरडी भाषा ती सर सरकारी. तिची दोनशे अठ्ठावन्न जागेची भरती दोन हजार चोवीस मध्ये करण्यासाठी मंजुरी दिली आहे. तसेच राजपत्रित म्हणजे तसेच ना पूर्णविराम नाही येणार ना. हां, कृषी जागा संदर्भातील काम प्रशासकीय पातळीवर कृषी विभाग वित्त विभागाने मान्यता दिली आहे आहे आता फाईल वित्त विभागमध्ये असून आपण ती सामान्य प्रशासन विभागाकडे लवकरात लवकर पाठवावी. हो, आता पूर्णविराम आला.